नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी आहे. मंडळी, सकाळचे 6 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत. मी आता आहे सासवड एसटी स्टँडच्या बाहेर आणि तिकडे कोपऱ्यात जे तुम्हाला एक टपरीच्या इथं 4-5 माणसं दिसत आहेत, तिथे एक छोटासा नळ आहे. त्या छोट्याशा नळाखाली छोटासा पाईप आहे, छोट्याशा पाईपाने छोट्याशा पाण्याने मी छोटीशी आंघोळ केलेली आहे. ओले कपडे धुतलेले आहे, धुतलेल्या ओल्या कपड्यांसकट ओल्या ओल्या वातावरणामध्ये ओले ओले पाय करत ओले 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 करत जातो. ओला करत नाही, ओले ओले करत जातो. <laughs> आळंदी ते पंढरपूर पायी वारीचं आपलं हे चौथं वर्ष आहे आणि आज वारीचा 6वा दिवस आहे आणि आज माऊलींची पालखी जाते सासवडहून जेजुरीला. माऊलींच्या अश्वाला हार घातलाय जस्ट. चला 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 साईडला. आणि आता हे माऊलीचे दुसरे अश्व. हो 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 हो, थोडी भीती वाटते पण शक्ती पण येते अंगात बघितल्यावर असं. आता माऊलींच्या रथाला जे बैलजोडी असते ती लावून तयार करतायत रथ. आणि ह्या ज्या दिंड्या चालू आहेत ना, ह्या नंबराच्या दिंड्या आहेत, म्हणजे रथापुढच्या 19 गेली, 18, 17, 16, आता येईल बघा. हा जो बघतोय ना माझ्याकडे, मागच्या <laughs> परतीच्या प्रवासाला माझ्यासोबत होता मागच्या वर्षी. <laughs> लय एन्जॉय केला आम्ही. आता दिंडी क्रमांक 18 आलेली आहे, 19 गेले, मागे 17, सगळ्या रांगेत, लिटरली रांगेत आहेत. वाचता येते का बघा, 17, 16. ओके. सासवडची एक खासियत आहे, सासवडला तुम्ही किती पण उशीर करा, उशीरच होत नाही, आपण वेळेतच पोहोचतो. आपण बघा 6:45ला आंघोळ केले, आता 7:40 झाले तरी अजून निवांतच आहे. आणि माऊलींची पालखी रथात चाललेली आहे. आता सगळ्यांचे हात वर झाले आहेत, माऊली माऊली बोलतायत, माऊली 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 माऊली. छत्री खाली झाले, आता बंद झाले. माऊली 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 माऊले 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 माऊले. सज्ज झालेली आहे गाडी सुद्धा. रथामध्ये माऊलींचं आगमन झालेलं आहे, माऊली विसावलेली आहेत आणि आता माऊली चालले जेजुरीला. ही चला चला चला. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कैसा है रे चिखल चिखल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सासवड इकडे जेजुरी. ओके, चल ग चिखलातून, चल ग चिखलातून पंढरीला.
अरे किती लवकर पोहोचलोय बघा, दिंडी नंबर 12. आणि मागे दिसते ते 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 विसावा, म्हणजे 7:30ला निघलोय, आता 8:30च होत आलेत. माऊली समोर आहेत. एक तासाच्या आधी पहिला ब्रेक आलाय. असं पाहिजे, मस्त लवकर लवकर ब्रेक. <laughs>
गेले 3 वर्ष तुमचा चॅनल मी आणि माझं कुटुंब पाहतोय. तुमच्यामुळे आम्हाला गेल्या वर्षी समजलं की परतीची वारीही असते. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
माऊलींचे दोन्ही पण अश्व विसावा करतायत आणि माऊलींचा रथ तिथे दिसतंय का, ते हे इथे येईल आता 5 मिनिटामध्ये. जवळून बघायचा का जवळून? माऊली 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 माऊली. एवढ्या जोरात पाऊस पडतोय, एवढा वेळ झाला पडतोय, आत्ता कुठे थोडा कमी झालाय म्हणून मोबाईल बाहेर काढला, नाहीतर पावसाने बाबा बाबा डायरेक्ट IPLची मॅचच चालू होते. 6-4 6-4 6-4. पुणे सासवड संपल्यानंतर वारी अशी खुलते ना, त्याचं प्रमुख कारण आहे हे जे बघणारे लोक आलेले असतात ना, ते सगळे गेलेले असतात, सगळे म्हणजे जास्तीत जास्त. आणि इथं आले की रस्ते मोठे होतात, तो निवांतपणा येतो, असं वाटतं की यार ही वारीची सुरुवात इथून होते हळूहळू. अजून रंग चढायचा आहे जरा, वाल्हे जेजुरी संपू द्या, मग जो रंग चढतो ना वारीचा, आहा हा हा. मला ना आता एक फॅमिली भेटली होती, म्हणजे नवरा बायको आणि मुलगा मुलगी वगैरे. तर त्यांच्यापैकी तो माझा माणूस आला, बोलतो हो तुम्ही ते डिजिटल वारकरी ना? मी बोललो नाही. नाही का? त्यांना नाही बोलून जी मला मजा आले ते म्हणजे तुझे हे होतं ना, तुझा असं झालं होतं. मी नाही बोलल्यावर जी मजा आली मला, आ हा आ हा आ. कितीही काही प्रयत्न करा पण पाव काय नशिबातला सुटत नाही माझ्या. वडापाव नाही तर मिसळ पाव.
पाव दिला का?
हा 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 हा. मला आत्ता वाटतंय की मी वारीला आलोय, आत्ता वाटतंय. वा. 11 वाजून 15 मिनिटांनी आपण आलो यमाई माता मंदिर शिवरी. इथे माऊलींचा विसावा असतो दुपारचा. I guess पालखी तिथून येणार आहे, तिथं दिंडी थांबलेली आहे, पण मी लवकर आलो म्हटलं. आवाज ए ए ए इकडे, ए, शे, शे. ए, ए, ए. काय करतो? दुपारचा विसावा करून झालेला आहे. 107 नंबर दिंडी अजून विसावा करते आणि त्या बाजूने माऊलींचा नगारा जातोय. दिसला का? हा, आता ते नंबर लावून बघणार वाट, आपला नंबर कधी येणार, मग ते तेव्हा उठणार आणि आपण त्यावरच आपली दिंडी चालवायची चालवायची चालवायची. ए बापरे, काय इथं बघा बॅरिकेटिंग आहे रस्त्याचा. मी एकदम साईडला, हा रस्ता, मधला रस्ता, पलीकडचा रस्ता आणि त्याच्या पलीकडे अजून एक रस्ता आहे, तिथून पालखी जाणार आहे. तो नगारा चाललाय माऊलींचा आणि ते अजून एक किती हॉर्न वाजवतात यार. आणि ते अजून एक पालखी उभी आहे, मला वाटतं काय माहिती कोणाच्या, म्हणजे पालखी आहे एवढं माहिती आहे अजून एक. पण आता कसं जायचं, लय लांब परत असंच आहे सगळं यार, अवघड आहे. उड्या मारायच्या लागतील, उड्या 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 <laughs> कशा तरी उड्या मारल्या आणि आलो ह्या साईडला. म्हणलं ह्या साईडला सगळे कार्यक्रम चालले, मस्त मस्त रंगीबेरंगी कार्यक्रम, विशेष दिनविशेष. एकंदरीतच रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा गाढ झोप लागू शकते हे इथे बघायला मिळतं नाही का?
ए धर लवकर फोटो काढ, पटकन पटकन चला सगळ्यांचा.
खूप छान. 3 वर्ष झालं ना तुमच्या वारीला?
हो हो
खूप खूप छान झाली वारी. तुमच्यामुळे आम्ही पण यायला लागलो ना.
हो ना,
मग
गेल्या वर्षी परतीची वारी तुमच्यामुळे घडली.
साईडला या. हा बोला.
गेल्या वर्षी परतीची वारी तुमच्यामुळे बघायला मिळाली आम्हाला.
काल पण मी बघितलं तुम्हाला, तुम्ही नाही का म्हणला कुरसुंगीच्या तिथं.
हा हा, अचानक में भयानक कार्यक्रम में विषय विषय में खोल खोल में खड्डा खड्डे में आपले माऊली आले. चला तर वरचं आपलं डेंजर कार्यक्रम असतो बाबा. काही युवा प्रवचनकार, प्रवचन करणारी पोरं म्हणेल मी. मगाशी 30-40 म्हाताऱ्या म्हाताऱ्यांचा ग्रुप होता, गावाकडची माणसं होती सगळी. त्यांना ते वृक्षाबद्दलचं महत्त्व सांगत होते. वृक्षतोड करू नका, वृक्ष झाडे लावा, झाडे जगवा. आता ह्यांना मी पोरं का म्हटल्याचं कारण हेच आहे की तुम्ही कुणाला सांगताय, ज्यांना सांगायला पाहिजे ते बसलेत घरी. शेतकऱ्याला सांगून काय. हे काहीतरी चालू आहे, हे काय चालू आहे मला पण करायचं आहे. काय होतं ते सगळ्यांच्या असं काळं काळं काला पाणी काला पाणी काला पाणी निघत होतं पायातून, काळं पाणी कसं काय मी करणार होतो, पण जाऊ दे म्हटलं. हे बघा नगारा मागे झाला, म्हटलं मोहाला बळी पडायचा नाहीये, क्षणिक सुखाच्या मोहात पडू नये माणसाने. <laughs> आज मुहूर्त लागलाय रांगोळी काढताना बघण्याचा.
आता यांनाच दुपारचे 2 वाजलेले आहेत. तक्रारवाडी नावाचं गाव आहे, तक्रारवाडी. ज्याची तक्रार असेल वाडीबद्दल त्यांनी ह्या गावात यायचं आणि राहायचं. ओके मंडळी, कुठल्या तरी एका पुलावर उभा आहे मी. पूल अधिकृत आहे की अनधिकृत मला माहिती नाहीये, पण पुलावरून जे दिसतंय त्याला तोड नाहीये भाई. माझ्या मागे आहे जेजुरीचा मल्हारगड. माऊली माऊली, हे बघा काय दिसतंय, माऊलींचे अश्व आपल्याला दिसतंय थेट पुलावरून. कुठे गेले माऊली? आले, मला बघतायत, त्यांना माहित आहे हा वरती कसा गेला, पाण्यात गेला कसा सांग ना. लयच भारी दिसतंय यार इथून. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. ओ हो हो. तुम्हाला एक गमतीशीर विषय सांगतो. मागच्या वर्षी मी देहूला गेलो होतो प्रस्थानाच्या दिवशी संत तुकाराम महाराजांच्या दिंडीला. <laughs> तर तिथं काहीतरी मॅटर झाला होता आणि ज्या मुलांसोबत मॅटर झाला होता ती मॅटर करणारी पोरं माझ्यासोबत आहेत. आज लय भांडले होते मला त्यावेळेस, पण जाऊ दे बोललो. पण आज आले माझ्याकडे, अरे बोलले भाऊ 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 भाऊ, मला बघू नका भाऊ, आलं भाऊ, बोल भाऊ, काय बोलतो भाऊ?
काय नाही, एकदम छान वाटते तुम्हाला भेटून.
हा बस, एवढ्या एका वाक्यामध्ये विषय संपलेला आहे आमचा. धन्यवाद. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि माऊली साकुर्डे इथे आलेली आहे विसाव्यासाठी. थकलो ग बाई, थकलो, जेवायला पाहिजे, भूक लागले. अरे वा मेनू, अरे वा वाढूनच ठेवलंय. भात आहे, काय काय लापशी आहे, बुंदी आहे, पाव आहे, बुंदी आहे, पाव वाढून ठेवलं आणि काय काय खाऊ, थांबा खातोच, कसं वाटतं बघू जरा. हा हा हा, नाही परत बोला,
हा व्हिडिओ फार चांगला करता तुम्ही.
काय बोलता, कुठले तुम्ही?
हां, आम्ही निलंगा तालुका.
निलंगा.
हां हां, जिल्हा लातूर.
हा लयच पाऊस असतो तिकडं. लातूर, बरोबर बरोबर.
आम्ही बघतो तुम्हाला यूट्यूबवर.
लातूरवरून बघता का?
हां
कुठली दिंडी आहे? आओ नमस्कार, आओ नमस्कार, आओ आओ, बस बस बस.
माऊली, माऊली युट्यूबर ना?
हां, नाही नाही,
हो नाही नाही नाही, खोटे कोणतरी आपो.
अरे बापरे.
आम्ही बघतो सारखं
हो, हो.
बघा योगायोग झाला, ह्या माऊली दिसल्या यांच्याशी बोलायला की हे माऊली आले.
यूट्यूबवर बघून तर आम्ही आलो वारल्या ह्या.
काय बोलता? वा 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 वा.
हां, गेल्या वर्षी बघितलं तुमची
हा बोला.
मी तुमचा सबस्क्रायबर आहे बारामतीचा.
वारी.
हा
कंटिन्यू व्हिडिओ बघतो. रात्री तुमचा व्हिडिओ पाहिला होता घाटातला.
ओके ओके.
हो, रात्री तुम्ही अपलोड केला होता, तो पाहिला.
हा
खूप खूप छान, एक नंबर, मस्त माऊली.
तुमचं टायमिंग जुळला फक्त, मी जस्ट मोबाईल चालू केला तुम्ही आलात, नाही तर लय अवघड होतं.
चार वर्ष झालं तुम्ही हे करताय ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, रात्री तुम्हाला तो तुमचा दुसरा युट्यूबर भेटला त्या घाटामध्ये याच्यावर बसला होता तुम्ही.
हा हा हा, बरोबर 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 बरोबर. हा पाऊल वाटावाला भेटलेला, बरोबर बरोबर.
ठीक आहे, नक्की पाव माऊली, तुम्हाला पांडुरंग नक्की पावेल. <laughs>
<laughs> बरोबर का?
बरोबर बरोबर बरोबर.
हा धन्यवाद धन्यवाद.
बारामतीकरांचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीमागे.
बिंदास तुमची वारी खूप सुखाची समाधानाची हो आणि तुमचं लाईफ खूप अतिशय सुंदर हो.
बास बास, एवढे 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 आशीर्वाद घेऊन मी बाबा
विठ्ठलाचरणी एवढीच प्रार्थना आहे.
हो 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 सर सर हो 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 सर सर.
आजच जायचो बाबा विठ्ठलाकडं, असं नको व्हायला.
Thank you, thank you.
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊलींची पालखी जेजुरीमध्ये आलेली आहे आणि आता होणार आहे माऊलींच्या रथावर भंडाऱ्याची उधळण. अशा प्रकारे माऊलींचं जेजुरीमध्ये आगमन झालेलं आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. अधिक अपडेटसाठी इंस्टाग्रामला फॉलो करा. राम कृष्ण हरी. तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. हा लय भारी वाटतं रे. <laughs>